नमस्कार, मी डॉक्टर वर्षा. लवकर म्हातारपण येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर नक्की ह्या 5 गोष्टी तुम्ही फॉलो करा. पहिली गोष्ट, दररोज व्यायाम करा. कमीत कमी 40 ते 45 मिनटं रोज व्यायाम करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर, स्किनवर एक वेगळाच ग्लो येणार आहे. दुसरी गोष्ट, स्ट्रेस, चिंता, काळजी याच्यापासून थोडंसं दूर राहा, हे कमी करण्याचा प्रयत्न करा आणि यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, पाणी. दररोज किमान 3 ते 3.5 लिटर पाणी प्या. फक्त ते कसं प्यायचं हे पण खूप महत्त्वाचं आहे. यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे, तो जरूर पहा. चौथी गोष्ट ते म्हणजे झोप. किमान 6 ते 7 तास शांत रात्रीची जर तुम्ही झोप घेतली तर नक्की स्ट्रेस हार्मोन्स कमी व्हायला मदत होते आणि तुमची काळजी, चिंता नक्कीच दूर होऊ शकते. आणि पाचवा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर चिडचिडेपणा कमी करा. आपण ज्यावेळेस समोरच्यावर चिडतो तर त्याचा समोरच्यापेक्षा आपल्यावर जास्त म्हणजे 10 पटीने परिणाम होत असतो. त्याच्यामुळं चिडचिडेपणा कमी करा म्हणण्यापेक्षा पूर्णपणे थांबवा. तर ह्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला एक तरुणपण आल्यासारखं जाणवल.